सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार आहात? कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
नमस्कार मंडळी, मी रोहन साजने आपल्या सर्वांचं अ, शिवसिद्ध न्यूज चॅनलच्या या विशेष कार्यक्रमामध्ये स्वा- स्वागत करतोय. हातकणंगले नगरपंचायतीच्या अनुषंगाने आपण आज प्रभाग क्रमांक एक मध्ये त्या ठिकाणी आलेलो आहोत. अ, हातकणंगलेचा मागच्या काही काळातला म्हणजे काही अ, या नि- अ, नगरपंचायत निवडणूक जाहीर झाल्यानंतर प्रत्येक प- प्रभागामध्ये प्रत्येक पक्षाचे प्रत्येक पक्ष स्वबळावरती त्या ठिकाणी लढत निवडणूक लढवत आहेत आणि प्रत्येक प- प्रभागामध्ये पक्षाच्या सर्वच पक्षांचे किमान तीन चार उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण याला एक अ, फाटा म्हणजे प्रभाग क्रमांक एक मध्ये त्या ठिकाणी अ, दोनच उमेदवार आहेत, एक अपक्ष आहेत आणि एक राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये आहेत. अ, अशा प्रभाग क्रमांक एक मधल्या अपक्ष उमेदवार रोहिणी गुरुदास खोत यांच्याकडे आपण आज आलेलो आहोत की त्यांचं नेमकं त्यांच्या प्रभागासाठी प्रभाग क्रमांक एक साठी, कारण त्या प्रभागामध्ये जवळपास सहाशे पंधरा इतकं मतदान त्या प्रभागाचं आहे. त्या प्रभागामध्ये अ, तिकडं आपल्या आळत्या हद्दीमध्ये असलेले जे तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्राला जाणारा रस्ता त्यामध्ये येतो. अ, देशभरातनं त्या ठिकाणी अ, पर्यटक भक्त त्या त्या प्रभागातनं त्या ठिकाणी जात असतात. त्या प्रभागामध्ये शेळके आहे, शेळके मळा आहे, पुजारी मळा आहे, इंगवले मळा आहे, कोटावळे आहे, त्याच्यानंतर लक्ष्मीनगरचा काही भाग त्याच्यामध्ये आहे, जमादार मळा आहे हायवेच्या पलीकडचा. असे एकूण सहाशे पंधरा मतदान या प्रभाग एकचा आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये देखील रोहिणी खोत यांनी अ, अ, खरं तर या प्रभागाचं नेतृत्व नगरपंचायतच्या सभागृहामध्ये केलं होतं. त्याच्या आधीचा काळ जर बघितला तर हातकणंगलेच्या दोन हजार सतरा अठरा सालमध्ये अ, लोकनियुक्त सरपंच म्हणून काम करण्याची संधी रोहिणीताईंना या अ, माध्यमातून मिळाली होती. कुठलाही राजकीय वारसा त्यांना नाही आहे, घरी कुठला कोणी राजकीय पक्षाचा पदाधिकारी त्या ठिकाणी नाही आहे. फक्त सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, या भागातले काही लोकांचे प्रश्न होते ते सुटत नव्हते, त्यामुळं खोत परिवारानं राजकीय अ, रस्ता त्या ठिकाणी निवडला आणि त्याच्या माध्यमातून सर्वसामान्यांची हे लक्ष्मी नगर भागामध्ये जे राहणारे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्या ठिकाणी ते प्रयत्न करतात. मागच्या पंचवार्षिकमध्ये देखील रोहिणीताई अ, चांगल्या मताधिक्यानं त्या ठिकाणी या प्रभाग एक मधून अ, त्यांनी नेतृत्व केले, निवडून आल्या होत्या. या वेळेला सुद्धा त्यांनी रोहिणीताई या प्रभागामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. आपण रोहिणीताईंच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं त्यांचं विजन काय असणार आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये रोहिणीताई नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्या काळामध्ये त्यांच्याकडनं काय काय कामं झाली आणि भविष्यामध्ये काय कामं त्यांच्याकडनं होणार आहेत आणि आज मतदार प्रभागामध्ये जात असताना मतदारांच्याकडनं मिळणारा प्रतिसाद कसा आहे तो फार महत्वाचा आहे, कारण मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी आता काम केलेलं आहे, त्यामुळे नक्कीच मतदारांचा मिळणारा प्रतिसाद कसा आहे या सगळ्या गोष्टी आपण रोहिणी त्यांच्याकडनं त्या ठिकाणी जाणूया. नमस्कार रोहिणीताई, खरं तर आपलं शिवसिद्ध न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. पाच वर्ष आपण या प्रभागाचं त्या ठिकाणी नगरसेविका म्हणून नेतृत्व केलं, काय समस्या होत्या, काय समस्या सुटल्या आणि आज तुम्ही प्रभागामध्ये जाताय, मतदारांच्याकडे मत मतदानासाठी जाताय, त्यांना आव्हान करायला त्या ठिकाणी जाताय, तर तिकडून मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
नमस्कार, मी रोहिणी गुरुदास खोत. मी माजी लोकनियुक्त सरपंच तसेच मागील पाच वर्षामध्ये मी नगरसेविका म्हणून नेतृत्व केलेलं आहे आणि सध्या मी प्रभाग क्रमांक एकमधून नगरसेविका या पदासाठी पुन्हा एकदा अपक्षच म्हणून नेतृत्व करणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न होता आणि तो सर्वात प्रथम आम्ही सोडविला आणि त्यानंतर मागील पाच वर्षात पाच वर्षामध्ये अंतर्गत असणारे सर्व रस्ते, त्याचबरोबर गटर्स, त्याचबरोबर ठिकठिकाणी असलेले स्ट्रीटलाईट सर्वप्रथम आम्ही आम्ही बसवले. त्यानंतर ज्या ठिकाणी स्ट्रीटलाईट जात नाही आहे त्या ठिकाणी आपण सौर ऊर्जेचे पथदिवे बसवलेले आहेत. तसेच ज्या ज्या ठिकाणी पिण्याचे पाण्याची वितरण व्यवस्था झालेली नव्हती त्या ठिकाणी आम्ही वाढीव पाईपलाईनची व्यवस्था देखील करून त्या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे.
खरं तर पाण्याचा फार मोठा प्रश्न होता, कारण कारण लक्ष्मीनगर हा जो भाग आहे तो हातकणंगले शहराचा वाढीव भाग म्हणून या भागाला ओळखलं जातं. दोन हजार सतराच्या पूर्वी या भागामध्ये पाण्याची फार मोठी समस्या होती आणि आज ती समस्या पूर्णपणे निकाली, तो प्रश्न निकाली निघालेला आहे. कारण रोहिणीताई ज्यावेळेला सरपंच म्हणून, लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांनी कारभार स्वीकारला स्वीकारला त्यावेळेला त्यांनी पहिलं काम जर कुठलं केलं असेल तर या वाढीव भागाचा जो पाण्याचा प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढलेला आहे. त्या महिला लोकप्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, पण ते करत असताना सम प्रभागातले काही महिलांचे प्रश्न होते ते सोडवण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न केले किंवा महिलांच्यासाठी कुठल्या योजना, उपक्रम अशा पद्धतीचे कुठले तुम्ही राबवलेले आहेत का आणि भविष्यामध्ये तुमचा त्याच्यासाठी काही नियोजन केलेलं आहे का?
गेल्या पाच वर्षामध्ये महिलांसाठी म्हणजे बरंच काही करण्याचा माझा मानस होता आणि त्याचबरोबर प सुरुवातीलाच दोन वर्ष कोरो कोरोनासारख्या महामारीमुळे आम्हाला दोन वर्ष काहीच करता आलं नाही आणि त्याच्यानंतर आम्ही महिला बालकल्याणमधून जो निधी होता त्यासाठी त्यामार्फत होणारे बरेच महिलांसाठीचे प्रशिक्षण जे लघुउद्योगसारखे प्रशिक्षण होते ते आम्ही आमच्या प्रभागामध्ये राबवलेले होते आणि त्याचा देखील महिलांनी बराचसा म्हणजे फायदा घेतलेला होता. आणि त्याच्यानंतर आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आली त्याचे सर्व फॉर्म जे आहेत ते आम्ही सर्व मोफत भरलेले आहेत.
आणि सर्वच महिला म्हणजे प्रभागातील एकमधील, दोनमधील असो किंवा गावातील इतर ठिकाणाहून आलेले असो, सर्वच महिलांचे आम्ही फॉर्म हे मोफत भरलेले आहेत. आणि त्याचबरोबर त्यांची ई के वाय सी जी करायची होती ती सुद्धा आम्ही मोफत करत म्हणजे मोफत आम्ही केलेली आहे आणि अजून देखील आम्ही चालू आहे ती करायचं. आणि इथून पुढचा देखील माझा मानस असा आहे की मला महिलांसाठीच काम करायचं आहे खरं तर. आणि अजून काही योजना त्यांच्यासाठी राबवता येतील का, किंवा अजून नवीन नवनवीन म्हणजे महिला त्या स्वतःहून म्हणजे पुढे येतील अशा प्रकारे त्यांचं मला नेतृत्व करायचं आहे आणि त्यासाठी मला महिलांची साथ हवी आहे, म्हणून आम्ही या प्रभागामध्ये पुन्हा एकदा उतरलेलो आहोत.
खरं तर रोहिणीताई फक्त प्रभाग क्रमांक एकचं नेतृत्व नाही किंवा करत नाहीत किंवा प्रभाग क्रमांक एकच्या लोकप्रतिनिधी नाहीत, तर संपूर्ण गावातल्या महिलांसाठी त्यांना काय करता येईल, शहरातल्या महिलांसाठी काय करता येईल का, याच्यासाठी त्यांची दूरदृष्टी त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी अनेक योजना आपल्या प्रभागामध्ये राबवल्या. फक्त प्रभागातल्या महिलांसाठी नाही तर शहरातल्या इतर महिलांसाठी सुद्धा त्यांनी त्याचा फायदा करून दिलेला आहे. खरं तर भ्रष्टाचार हा व्यवस्थेला लागलेला फार मोठा किडा आहे आणि ती जी किडा ती संपवण्याची जबाबदारी नागरिक म्हणून त्या ठिकाणी आपली आहे. हातकणंगले नगरपंचायतमध्ये निधी आला, निधी कुठं गेला याची माहिती रोहिणीताईंनी मागच्या काही कालावधीमध्ये मागितली होती, पण प्रशासनाकडनं ती माहिती देण्यास टाळाटाळ होत होती. आणि त्यावेळेला रोहिणीताईंनी आत्मदहनचा इशारा दिला होता की जी माहिती माहिती जोपर्यंत मला मिळत नाही आणि जर माहिती मला मिळाली नाही तर मी त्या ठिकाणी आत्मदहन नगरपंचायत समोर त्या ठिकाणी करेन, अशा पद्धतीचा इशारा त्यांनी दिला होता. म्हणजे भ्रष्टाचार होऊ देणार नाही ही एक त्यांची भूमिका फार महत्वाची आहे, कारण आज भ्रष्टाचाराचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत चाललेलं आहे आणि रोहिणीताईंनी घेतलेली जी भूमिका आहे ती फार महत्वाची भूमिका होती. नेमकं काय प्रकार तो घडला होता आणि त्याबद्दल रोहिणीताईंकडूनच आपण त्या ठिकाणी जाणून घेऊया.
मागील दोन ते तीन वर्षामध्ये आपला जो नगरपंचायतचा जो फंड असतो तो म्हणजे सर्वसाधारण आपल्याला माहिती आहे की तो लोकांनी भरलेला घरफाळा असू दे, पाणीपट्टी असू दे, इतर कर जे भरतात लोक त्या म्हणजे सर्वच नागरिक भरतात आणि तेच पैसे म्हणजे ते आपल्या नगरपंचायतचा फंड असतो. आणि फक्त आम्हाला तो फंड आपण गावामध्ये इतर इतरत्र कोठे लावला आहे का किंवा त्याचा कशा प्रकारे उपयोग केला आहे हे फक्त आम्हाला जाणून घ्यायचं होतं. आणि यामागे दुसरा आमचा चुकीचा कोणताच हेतू नव्हता आणि त्यासाठी आम्ही फक्त नगरपंचायतचा फंड ज्या ठिकाणी लावला आहे त्या ठिकाणची आम्हाला माहिती हवी होती आणि तो फंड योग्यरित्या वापरलाय का नाही हे फक्त आम्हाला पाहायचं होतं, म्हणून आम्ही त्या त्याची माहिती मागवली होती. पण संबंधित अधिकाऱ्यांनी ती देण्यास साफ नकार दिला. त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि सव्वीस जानेवारीला आम्ही तसं लेखी पत्र देखील सादर केलं होतं की माहिती अगर नाही मिळाली तर आम्ही आत्मदहनाचा इशारा करू म्हणून. आणि त्यानंतर मग आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांनी ती माहिती पोहोचवली. त्यानंतर आम्ही ती माहिती तपासली असता बऱ्याच बऱ्याच ठिकाणी म्हणजे असं कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचं लक्षात आलं आणि त्या त्याविरुद्ध आम्ही त्या त्यावेळेला सुद्धा आवाज उठवला आणि अजून देखील त्याचा अभ्यास सुरू आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही त्याचा पाठपुरावा नक्की करणार आहोत.
नक्कीच खरं तर हातकणंगले शहराला अशा लोकप्रतिनिधींची गरज आहे की भ्रष्टाचार करणार नाही आणि करू देणार नाही ही भूमिका ठाम जर लोकप्रतिनिधींनी घेतली तर शहरासाठी कोट्यावधीचा निधी त्या ठिकाणी येतो आणि तो निधी निधीचा उपयोग हा सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी, रस्ते, गटर्स, आरोग्य, स्वच्छता हे प्रश्न सोडवण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ते रोहिणीताईंच्या माध्यमातून मागच्या पाच वर्षांमध्ये झाल्याचं आपल्याला निदर्शनास निदर्शनास येतं. मागच्या पाच वर्षामध्येच नाही तर सरपंच म्हणून फार कमी कालावधी मिळाला, कारण दोन हजार सतराला सतरा अठराला त्या लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्या आणि त्याच्यानंतर का दोन हजार एकोणीसला नगरपंचायत त्या ठिकाणी स्थापन झाली. दोन हजार सतराला सरपंच असताना सुद्धा त्यांनी अगदी ग्रामपंचायत प्रशासनाला सुद्धा एकही रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी होऊ दिला नाही किंवा पैशाचा अपव्यय होऊ दिला नाही, कारण हा पैसा शेवटी सर्वसामान्य जनतेचा आहे आणि हे सर्वसामान्य जनतेतनं निवडून गेलेले हे लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळं त्यांना त्या पैशाची किंमत आहे हेच याच्यावरून त्या ठिकाणी दिसतं. माझी हातकणंगलेकरांना आमच्या माध्यमातून एक विनंती आहे की अशा असे जर लोकप्रतिनिधी त्या सभागृहामध्ये, पवित्र सभागृहामध्ये गेले, रोहिणीताईंसारखे लोकप्रतिनिधी जर त्या पवित्र सभागृहामध्ये गेले की गेले तर निश्चितच हातकणंगलेचं जे काही प्रश्न प्रलंबित आहेत ते लवकरात लवकर सुटण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी होणार आहे. माझा पुढचा प्रश्न रोहिणीताईंसाठी असेल की नगरपंचायत प्रशासनामध्ये महिला लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी काम केलं, ग्रामपंचायतचे लोक लोकनियुक्त सरपंच असताना सुद्धा काहीच त्या त्यावेळेला सुद्धा असा काहीतरी प्रकार भ्रष्टाचाराचा घडला होता, त्यावेळेला सुद्धा तुम्ही अगदी कडक भूमिका त्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये घेतली होती. नेमके काय प्रकार घडला होता आणि त्यावेळी तुम्ही काय भूमिका घेतली?
सरपंच कालावधीमध्ये आम्ही असताना म्हणजे मी एक त्या ठिकाणी नियम म्हणजे एक पद्धत लागू केली होती. खरं तर आधी ती कधीच लागू केली नव्हती आणि ती पद्धत अशी होती की दर दर महिन्याला आमची एक सर्वसाधारण सभा व्हायची आणि त्या सभेमध्ये मी काय करायचे की पूर्ण महिन्याचा जो खर्च आहे त्या खर्च खर्चाची प्रिंट तयार करायची आणि ती सर्व आमचे जे सदस्य होते त्यांच्यासमोर ती आम्ही ठेवत होतो आणि जेणेकरून त्यांना देखील माहिती माहिती व्हावं की कशा पद्धतीने खर्च केला आहे, कुठला निधी कुठे लावलेला आहे याच्यासाठी. आणि ज्यावेळी ग्रा ग्रामसभा आमची व्हायची त्यावेळेला सुद्धा आम्ही ते खर्चाचे प्रिंट पूर्ण संपूर्ण गावासमोर आम्ही ती दाखवत होतो आणि त्यामध्ये म्हणजे ती पद्धत लागू केल्यामुळे बरेच बरेचसे म्हणजे घोटाळे सुद्धा आम्ही आटोक्यात आणलेले होते आणि त्यामध्ये ग्रामसेवक जे त्या त्या काळी त्या काळी होते त्यांनी देखील अशाच प्रकारे एक निधीमधून घोटाळा केला होता आणि त्याची तक्रार आम्ही जिल्हा परिषद सीओकडे केली होती आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी महिला आपले जे कामगार वगैरे आहेत त्यांचे सुद्धा पगारामध्ये काहीतरी तफावत केली होती आणि ते निदर्शनास आल्यानंतर आम्ही त्याची रितसर तक्रार लेखी केली होती आणि त्याचा पाठपुरावा देखील केला आणि त्यांच्यावरती कारवाईची मागणी देखील त्यावेळी केलेली होती.
हम्म.
आणि फक्त आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की लोकांचे जे सामान्य लोकांचे जनतेचे पैसे आहेत ते फक्त योग्य ठिकाणी खर्च व्हावेत हा एकच हेतू आमचा आहे आणि भ्रष्टाचार फक्त थांबवावा असं मला कळकळीनं वाटतं.
बरोबर. हम्म.
आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील लोकांनी जर का आम्हाला म्हणजे आम्ही केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून जर का पुन्हा एकदा संधी दिली तर येणाऱ्या पुढच्या पाच वर्षात सुद्धा आम्ही चुकीच्या पद्धतीने कोणतंही काम करणार नाही व ते कोणा कोणामार्फत होऊ नये याची आम्ही नक्की काळजी घेऊ व त्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील.
हम्म. नक्कीच. खरं तर जनतेच्या खिशातनं हा पैसा सगळा दिला जातो आणि तो योग्य ठिकाणी वापरला गेला पाहिजे ही जबाबदारी तिथल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याची आहे, त्याचबरोबर तिथल्या लोकप्रतिनिधीची देखील तीच मोठी जबाबदारी आहे. आणि रोहिणीताईंनी मागच्या पाच सात वर्षामध्ये सरपंच असताना देखील आणि त्याच्यानंतर नगरसेविका म्हणून देखील आपली जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांनी आपल्याशी बातचीत करताना सांगितलं की भ्रष्टाचार हा तोडून काढण्याचं काम ते करणार आहेत, कारण भ्रष्टाचार हे व्यवस्थेला लागलेली कीड आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न आज प्रलंबित राहिलेले आहेत. एक भ्रष्टाचार प्रत्येक ठिकाणी आज भ्रष्टाचार त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि परत एकदा जर इथल्या प्रभाग क्रमांक एक मधल्या ना मतदारांनी जर त्यांना संधी दिली, निश्चितच एवढं चांगलं काम असेल तर प्रभागातले मतदार सुद्धा नाकारणार नाहीत, निश्चितच संधी देतील. आणि खरं तर हातकणंगले शहराला अशा नेतृत्वाची किंवा हातकणंगलेच्या नगरपंचायत सभागृहाला अशा नेतृत्वाची खऱ्या अर्थानं गरज आहे. रोहिणीताईंसाठी माझा पुढचा प्रश्न असा असेल की आता पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्ही एक व्हिजन घेऊन मतदारांच्याकडे जाताय, ते पुढच्या पाच वर्षातलं व्हिजन तुमचं नेमकं काय असणार आहे?
पुढील पाच वर्षामध्ये जर संधी मिळाली पुन्हा एकदा नगरसेविका होण्याची तर पहिला मानस म्हणजे माझा तो मी मगाशीच बोलले की मी महिलांसाठीच कार्यरत असणार आहे आणि त्याचबरोबर उर्वरित जे विकास कामे प्रलंबित आहेत त्या ठिकाणी ती नक्कीच पूर्ण करणार असं असं मी आश्वासन देते. आणि त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईट अजूनही नाही आहे, त्याचबरोबर रस्ते नाही आहेत, गटर्स नाही आहेत, त्याचे प्रामुख्याने आम्ही तो देखील प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील बगीचा असा अशा पद्धतीचे अनेक उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर या होत्या प्रभाग क्रमांक एकच्या अपक्ष उमेदवार रोहिणी गुरुदास खोत, त्यांच्याशी आज आपण बातचीत केली. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील राहणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. मागच्या पाच सात वर्षाच्या काला कालावधीमध्ये देखील प्रभागातले प्रश्न सोडवले आणि येणाऱ्या काळामध्ये देखील मतदारांनी जर संधीच दिली तर राहिलेले उर्वरित प्रश्न देखील सोडवण्याची हमी त्यांनी आपल्याला आपल्याशी बातचीत करताना दिलेली आहे. धन्यवाद.